आता फोन आता मला जेवायला लागलोय.
मनीष अर्जुन गारे याही भाविकाकडून 51 रुपये देणगी आलेली आहे. त्याही भाविक भक्ताचं सप्ताह कमिटीच्या वतीने हार्दिक अभिनंदन, सहर्ष स्वागत. श्री सोनू पोटे 251 रुपयाची देणगी या ठिकाणी जमा झालेली आहे. धर्मा पोटे 201 रुपयाची देणगी या ठिकाणी जमा केली आहे. त्यांचंही सप्ताह कमिटीच्या वतीने सहर्ष स्वागत. दारकू जडर 101 रुपयाची देणगी या ठिकाणी जमा केली आहे. त्यांचंही सप्ताह कमिटीच्या वतीने हार्दिक अभिनंदन, सहर्ष स्वागत. श्री पुनाजी चिटकारे कोकरी 111 रुपयाची देणगी या ठिकाणी जमा केली आहे. पुनाजी चिटकारे. आशाबाई गोविंद जंगले, आशाबाई गोविंद जंगले 251 रुपयाची देणगी या ठिकाणी जमा केली आहे. त्याही भाविक भक्ताचं सप्ताह कमिटीच्या वतीने सहर्ष स्वागत.
इथं कोणी उभे राहायचं नाही, त्यांना पाठीमागे इकडे उभे राहिलेले पाण्याच्या बाटल्या घेऊन यायच्या. आधी मध्ये कोणी उभे राहू नका चला. हॅलो हॅलो, हे पहा, या गावचे भूषण अरुण देवराम गवारी यांची सुकन्या आरवी अरुण गवारी या अखंड हरिनाम सप्त्यासाठी 151 रुपये देणगी दिलेली आहे. तरी या सप्ताह कमिटीच्या वतीने त्या लहान कुमारीचं हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन, धन्यवाद. चला वाढते मंडळी, वरतीला पंक्ती झाल्यात का वाढायच्या? हॅलो, वरती झाल्या का इकडं? पाण्यावाले पाण्यावाले पलीकडे दोन पाण्या चिमा चिमा जावळे पाण्याची बाटली तिकडे आलेत का?
हॅलो.
अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र, तया ठेविता महापुण्य राशी. नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी. बोला पुंडलिका वरदे श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय, ज्ञानेश्वर महाराज, वरसुबाई माते की जय, बजरंग बली की जय.
हॅलो.
ताईबाई संभाजी जावळे याही भाविक भक्ताकडून 101 रुपयाची देणगी आलेली आहे. त्यांचंही सप्ताह कमिटीच्या वतीने सहर्ष स्वागत, हार्दिक अभिनंदन, धन्यवाद. बाबाई ताते यांच्याकडून 21 रुपयाची देणगी आली आहे. त्याही भाविक भक्ताचं सहर्ष स्वागत.
हा, सुरुवात करा. नंतर मग ते तुम्ही महाराजच्या पलीकडे वाढा, महाराज, हो, पाण्यावाले. पलीकडच्या लाईनला चला, तिकडे पलीकडच्या लाईनला. हॅलो. चला, पाण्याच्या बाटल्या घेऊन यायचे, पाण्याच्या बाटल्या.
आमच्या लाईनीला काका सारखं सारखं दुसऱ्या लाईनीला एक बार निघाला का निघाला का. ना मामा, आता होत्या म्हणे लाईन आला आता. बघा आता किती जीव लाईन.
मला सगळ्यात मागून आला आणि खायला बसला बा.
आता या दिवाचा ना.
अरे हो, ती यादी राहिली बाबा. तर तुम्ही बस खायला.
हॅलो हॅलो, आवाजाकडे सर्व ग्रामस्थांनी लक्ष द्यायचं आहे. या अखंड हरिनाम सप्ताहाच्या निमित्ताने उपस्थित सर्व ग्रामस्थ, पाहुणे मंडळी सर्वांचे सहर्ष स्वागत. या अखंड हरिनाम सप्ताहाच्या निमित्तानं मी गावचा पोलीस पाटील सर्व ग्रामस्थांना आग्रहाच्या विनंती करत आहे की प्रत्येक सामाजिक कार्यामध्ये गावातील सर्व व्यक्तींनी सहभाग घ्यायचा आहे. गावातील सामाजिक कार्यामध्ये कोणत्या गोष्टीचा निर्णय घेतला जातो, कोणत्या गोष्टीची अंमलबजावणी केली जाते, ही गोष्ट आपल्याला माहीत झाली पाहिजे. याकरिता गावच्या मीटिंगमध्ये सर्वांनी उपस्थित राहायचं आहे. मीटिंग झाल्यानंतर एक दोन व्यक्ती म्हणतात की फक्त दोन तीन व्यक्ती त्या मीटिंगमध्ये बोलतात, आम्हाला काही माहीत होत नाही. त्यामुळे सर्व ग्रामस्थांनी मीटिंग असताना उपस्थित राहायचं आहे. आणि जर का मीटिंगमध्ये उपस्थित राहता आलं नाही तर मीटिंगमध्ये जो निर्णय झाला आहे तो निर्णय सर्वांवर बंधनकारक आहे, याची नोंद घ्यायची आहे. वार्डाच्या वेळेस वर्गावणी सभा करत असताना मला अनुभव आला आहे की त्या दोन व्यक्ती फक्त बोलतात आणि आम्हाला त्या गोष्टी अंमलबजावणी करायला लागते. मग तुम्ही पण त्या मीटिंगमध्ये उपस्थित राहायचं आहे. कोणता निर्णय घेतला आहे ते पण तुम्हाला माहीत होत जाईल. म्हणून आता नंतर जी मीटिंग होणार आहे ते सर्व ग्रामस्थांनी उपस्थित राहायचं आहे, ही नम्र विनंती. धन्यवाद. आता या ठिकाणी फक्त एकदाच या अखंड हरिनाम सप्त्याच्या निमित्ताने ज्या व्यक्तीने देणगी दिली आहे त्या सर्वांचा नामोल्लेख या ठिकाणी फक्त एकदाच केला जाणार आहे. पुन्हा देणगी पण घेणार नाही, याची नोंद घ्यायची आहे. दिलीप नामदेव वाघमारे 201 रुपया. रामदास मल्हारी लिंगे पोलीस पाटील यांच्याकडून 501 रुपयाची देणगी आले आहे. सखुबाई गोविंद गवारी 101 रुपया. सार्थक बारकू गवारी 101 रुपया. रखमाबाई विठ्ठल लिंगे 251 रुपये. रखमाबाई सोळभांडे 21 रुपये.
संतोष बुधातर्फे, संतोष बुधातर्फे 251 रुपये. रोहित ज्ञानभाऊ सावे 25 रुपये. सुभद्रा ज्ञानभाऊ सावे 25 रुपये. तुळसाबाई किसन आंबेरे 501 रुपया. मच्छिंद्र जानकू गारे 101 रुपया. वैभव निवृत्ती निवे 101 रुपया. आशा निवृत्ती निवे 51 रुपये. कुमारी अनुष्का आणि तनुष्का कार्तिक गारे 51 रुपये. वेदांत उमेश डामसे 151 रुपये. गणबाई सावराम भांगे 101 रुपया. कुमारी ईशा आणि आयशा बाळू भांगे 101 रुपया. श्री स्वप्नील आणि तुषार पाटील भाऊ आंबेरे यांच्याकडून 501 रुपये पण गेले आहेत. तुषार विलास निवे 101.